मधुरा ऐक ना, पुन्हा दौऱ्यावर चाललीस?
बोला की. हो ना,
मुलांना डब्याला देण्यासाठी काहीतरी कर ना.
करतेच आहे आणि फक्त मुलांना नाही, तुमच्या पण आवडीचं करते. फक्त लहानच नाही तर मोठे पण खूप आवडीने खातील ना असा हा पदार्थ आहे. आणि मुख्य म्हणजे ना खूप म्हणजे पौष्टिक आहे, चवदार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळे पदार्थ आहेत ना, या सगळ्या पदार्थांची यादी मी व्हिडिओच्या शेवटी देते. कपचे मेजरमेंट, ग्रॅमचे मेजरमेंट, त्याचबरोबर किती वड्या पडतील, किती किलो होतील, अशी सगळी माहिती एका लिस्टमध्ये देते, जेणेकरून तुम्ही रेसिपी हा पदार्थ निगुतीने बघा. पण हा पदार्थ जसा तुम्ही निगुतीने बघताय तसंच त्याचे जे मेजरमेंट आहे त्याच्यात गल्लत नको व्हायला म्हणून ती लिस्ट शेवटी आहे. ही लिस्ट स्क्रीनशॉट काढा, फोटो काढा, जेव्हा पदार्थ बनवायचा आहे तेव्हा ती ॲज अ गाईड किंवा रेडी रेफरन्स म्हणून तुम्ही वापरू शकता. तर अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन Madhurasrecipe Marathila subscribe करा. तर आज आपण बनवतोय खमंग खुसखुशीत अशी gulpapdi आणि अतिशय पौष्टिक असणार आहे. यामध्ये ना सगळं म्हणजे एकही जिन्नस असा म्हणजे खाऊ नाही शकत असा नाही आहे, प्रत्येक जाणार यामध्ये जिन्नस पौष्टिक आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. सगळ्यात आधी यामध्ये घालूयात खसखस. खसखस आहे ना हलकीशी भाजून घ्यायची, खूप त्याचा रंग वगैरे बदलायचा नाहीये. हे नंतर आपण सजावटीसाठी म्हणून वापरणार आहोत. बघा छान पॉपकॉर्न सारखी फुटतीये. आता ही भाजलेली खसखस काढूयात बाजूला. आता याच तव्यामध्ये एक टेबलस्पून आपण तीळ घालूयात. चला इथे तीळ देखील बघा हलकेसे फुटायला सुरुवात झाली आहे आणि रंगही छान सोनेरी आलेला आहे. हेही काढूयात. आणि आता याच तव्यामध्ये शंभर ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं घालूयात. हे देखील हलकं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. खोबरं छानपैकी भाजून झालंय, सोनेरी रंग आलेला आहे. आता हे भाजलेलं खोबरं देखील प्लेटमध्ये काढूयात. आता याच तव्यात दीडशे ग्रॅम तूप घालूयात. हे साजूक तूप मी इथे घालतेय. हे आहे दोनशे ग्रॅम, पण मी आत्ता सगळं नाही घालणार, दीडशे ग्रॅमच घालणार आहे. थोडं ठेवलंय. आता या तुपामध्ये तीन कप गव्हाचं पीठ घालते.
आणि मध्यम आचेवर एकसारखं ढवळत हे पीठ भाजून घ्यायचं. पीठ आहे ना एकसारखं भाजलं गेलं पाहिजे, त्यामुळे गॅस आहे ना अजिबात मोठ्या आचेवर ठेवू नका. तूप सगळे एका वेळेस घालायची गडबड नाही करायची. आधी हे छान असं रवळ आपण भाजून घेऊयात आणि मग लागलं तर तूप वाढवू. हे भाजत होतंय तोवर आपण काय करूयात, पुढची तयारी करूयात. ते म्हणजे आपण थोडासा सुकामेवा घालणार आहोत. पण सुकामेवा हा असा घातलाच पाहिजे असं काही नाही बरं का, नाही घातला तरी चालेल. सुकामेवा ऐवजी तुम्ही शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे असतात ते घातले तरी काही हरकत नाही. तर इथे आपण आहे ना दहा काजू, दहा बदाम, दहा अक्रोड या प्रमाणात सगळे जिन्नस घेणार आहोत आणि हे बारीक चिरून घ्यायचं. जरी इथे ना आपण मध्ये मध्ये काम करत असलो तरी पीठ भाजताना त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. मध्ये मध्ये एक दोन एक दोन मिनिटाला हे छान मध्यम आचेवर असं ढवळून घ्यायचं, नाहीतर काय होईल ना, पीठ आपलं करपण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे ही प्रोसेस अगदी गरजेची आहे. हवं तरी ही पूर्वतयारी करून ठेवा, पण पीठ भाजताना अजिबात गडबड करू नका. आता बदामही घेते चिरून. चला, इथे की नाही काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्ता छान असे बारीक चिरून झालेले आहेत. आणि हे पीठ बघा तुम्ही, इथे पीठही सुंदर असं बदामी रंगावर भाजून झालं. हे बघा, आता यामध्ये जे उरलेलं साजूक तूप आहे ते पूर्ण तूप घालूयात, मिसळून घ्यायचं. आणि हा जो बारीक चिरलेला सुकामेवा आहे हा सगळा सुकामेवा यामध्ये घालूयात. आणि आता पुन्हा हे मिसळून घ्यायचं. आणि या पिठावर तूप तरंगेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं. चला, इथे गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल तूपही त्यावर मस्त तरंगायला सुरुवातच झालेली आहे. आहा, क्या बात आहे. हे बघा, मस्त एकसारखं खरपूस भाजून झालंय, कमाल. आता गॅस मंद आचेवर करायचा आणि काय करायचं सांगते. याच तुपात एक टेबलस्पून डिंक आहे जो फोडून घेतला, अशी पूड तयार केली. हे बघा, हे एक टेबलस्पून पूड या गव्हाच्या भाजलेल्या गव्हाच्या पिठावर टाकायची. डिंक बघा छान फुलतो, उष्णता लागली की तो फुलतो. क्या बात आहे. मिसळून घ्यायचं. आणि आता यामध्ये ना हे जे आपण भाजलेली खसखस आहे यातली अर्धी खसखस घालणार आहोत, अर्धी वरण गार्निशसाठी ठेवूयात. आणि तीळ देखील अर्धे घालूयात, अर्धे भाजलेले मिसळून घेऊयात. आता भाजलेलं खोबरं देखील घालायचं.
सगळं मिश्रण एकजीव करायचं आणि आता गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटं हे मिश्रण हलकंसं थंड करायचं, पूर्ण थंड नाही करायचं, पाच मिनिटासाठी ठेवून देऊयात. आता हे मिश्रण पाच मिनिटं ठेवलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. गॅस आता इथून पुढे अजिबात सुरू करायचा नाही. यामध्ये घालूयात गूळ. गूळ हा चिरून घेतलेला आहे, दीड कप गूळ आहे, मिसळून घ्यायचं. ही जी भाजलेल्या गव्हातल्या पिठाची उष्णता आहे ही पुरेशी आहे गूळ आपल्याला विरघळून घेण्यासाठी. शिजवायचं नाही, शिजलं तर काय होतं ना, मग हे मिश्रण फार भुसभुशीत होतं, त्यामुळे हलकंसं फक्त गरम असताना यामध्ये हे जिन्नस घातलेले आहेत. चला गॅस बंद ठेवून हे मिश्रण छानपैकी मिसळून मिसळून घेतले आणि तुम्ही बघू शकाल गूळही छान मऊ झालेला आहे, विरघळला आहे. आता यामध्ये आपण घालूयात जायफळ, अगदी पाव चमचा जायफळ पुरेसं होईल. मिसळून घेऊयात. ज्या डिशमध्ये किंवा ट्रेमध्ये सेट करायचं आहे त्याला तूप लावून घेऊयात, म्हणजे वडी छान सुटेल. आणि आता यामध्ये हे सगळं तयार मिश्रण घालायचं आणि थापून घ्यायचं. चला आता ही पसरवून घ्यायची, एकसारखी थापून घ्यायची. हे बघा, हे शक्य असेल ना तितकं असं एकसारखं पसरवून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे गरम गरम असतानाच प्रोसेस केलेली कधीही छान. आता यावर हे उरलेले भाजलेले तीळ घालूयात, उरलेली भाजलेली खसखस आणि पिस्त्याचे काप. कमाल आहे, काय दिसतंय. अर्थातच हे छान असं प्रेस करून घ्यायचं जेणेकरून कट करताना निघू नये. आता थांबायची गरज नाही, हे मिश्रण छान असं पसरलं गेलं की गरम गरम असतानाच याच्या वड्या पाडायच्या, थंड व्हायची वाट अजिबात बघू नका. किंवा असा ट्रे असो, मध्यातून पाडायला सुरुवात करायची, म्हणजे ह्याचे जे पीस आहेत ते एकसारखे पडतात. आता वडी काढताना आहे ना कड छान सोडवून घेणं गरजेचं आहे. कड सुटली नसेल तर वडी निघायला खूप त्रास होईल, त्यामुळे हे शक्यतो प्रोसेस आहे ना गरम गरम असतानाच ज्या सुरुवातीच्या दोन चार वड्या असतात ना कोपऱ्यातल्या, त्या निघायला थोडासा त्रास होतो, पण एनिवे या काढून ठेवूयात. हे बघा, मधल्या वड्या अगदी आरामशीर निघालेल्या आहेत. या गुळपापडीच्या वड्या ना मला आकाराला जरा मोठ्या वाटतात, त्यामुळे पुन्हा एकदा मध्यभागी कट करून घेते, थोड्या लहान करूयात आकाराला. काही नाही, ही वडी आहे ना आधी सुरी घालायची, त्यानंतर वडी दोन्ही बाजूने अशी घट्ट दाबायची, म्हणजे मध्ये ती छान त्याची वडी पडेल आणि भुसा नाही होणार. हे बघ, या प्रमाणात आहे ना बरोबर चोवीस ते सव्वीस वड्या पडलेल्या आहेत आणि कडेचं थोडंसं मिश्रण उरलंय, त्याचं काय करायचं तेही सांगते. हे हलकंसं गरम करायचं आणि हे बघा असे लाडू बांधून घ्यायचे. सुंदर असे लाडू देखील बांधले जातात. या प्रमाणात आहे ना चोवीस ते सव्वीस वड्या छान पडतात. जे कडेकडेचं मिश्रण उरलं होतं त्याचे सहा असे छान लाडू पण मी बांधून घेतलेले आहेत. हवं तर त्यात पुन्हा हलकं गरम करून पुन्हा थापून त्याची वडी पण तयार करू शकता. पण एकदम मस्त खुटखुटीत ही वडी होते आणि अतिशय पौष्टिक होते. कमाल. म्हणजे ते जे डिंक आपण टाकलं ना त्याचं ते क्रिस्पीनेस त्याच्यात ॲड होतो, त्याचं पौष्टिकता ॲड होते. बरं, तुम्हाला थंडीत नसेल बनवायचं, एरवी करणार असेल तर डिंक नाही घातलं तरी चालेल. चोवीस वड्या आणि वजनी म्हणाल तर जवळपास एक किलो, थोडेसे ग्रॅम कमी पडले, पण अदरवाईज परफेक्ट झालेली आहे. पुन्हा भेटूयात अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuras recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.